केसापूर आंबी येथील आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या गोरगरीब वृद्ध, विधवा व निराधार लाभार्थ्यांची प्रलंबित प्रकरणे मंजूर करून देण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते व माजी सरपंच दीपक धोंडीराम पवार यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती, विधवा व निराधार योजना डोलाची प्रकरणे अंतर्गत आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून लाभार्थ्यांची प्रकरणे मंजुरीस पाठविण्यात आली होती. मात्र त्यापैकी सतरा प्रकरणे नामंजूर करण्यात आली आहेत. गावातील अनेक लाभार्थ्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत दयनीय असून त्यातील बहुसंख्य स्त्रिया विधवा आहेत. अनेक कुटुंबे भूमिहीन असून ते मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करतात. कसलाही आर्थिक आधार नसल्यामुळे शासनाच्या योजनांद्वारे मिळणारी मदत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे या प्रकरणांकडे सहानुभूतीपूर्वक विचार करून तातडीने मंजुरी देण्यात यावी, अशी मागणी पवार यांनी दिलेल्या निवेदनात केली आहे. वृत्त संकलन विभाग, VISION PLUS NEWS, Loni.